शहराची उंची त्या शहरात असलेल्या उंच इमारतींवरून किंवा शहरातील श्रीमंत माणसांवरून ठरत नाही, तर त्या शहरात असलेले संस्कार, शहरात असलेलं स्टेडियम, नाट्यगृह, महाविद्यालय, तरण तलाव, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील वास्तू, ग्रंथालय यावरूनच ठरत असतं. या ठाणे शहराला खऱ्या अर्थानं श्रीमंत बनवण्याचं काम सतीश प्रधान यांनी केलं. त्यामुळे या ठाणे शहरात सतीश प्रधान यांच्या नावाची वास्तू उभारण्याचं आश्वासन खासदार नरेश म्हस्के यांनी ज्ञानसाधना महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या शोकसभेत दिलं. स्वर्गीय सतीश प्रधान यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना खासदार नरेश म्हस्के पुढे म्हणाले की ठाणे शहराला आकार देण्याचं काम प्रधान यांनी केलं. त्यांच्या कर्तृत्वामुळे ठाणे शहरानं राष्ट्रीय स्तरावर वेगळा असा ठसा उमटवलाय. तर शिवसेना पक्षाचे नेते राजन विचारे यांनी सतीश प्रधान यांनी उभारलेल्या वास्तू ठाणे शहरासाठी आजही प्रेरणादायी आहेत अशी भावना व्यक्त केली. आमदार निरंजन डावखरे ही भावना व्यक्त करताना म्हणाले की असं कोणतंही क्षेत्र नाही त्याला प्रधानांचा स्पर्श झालेला नाही. प्रधान हे ठाण्यातील नेतृत्वाचे शेवटचे तारे होते असं ते म्हणाले. माजी खासदार आनंद परांजपे यांनी सतीश प्रधान यांच्या राजकीय क्षेत्रातील काही आठवणी सांगितल्या. प्रधान यांचे ठाण्यातील भरीव कार्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल असंही ते म्हणाले. या शोकसभेत लेखक प्रवीण दवणे, ज्येष्ठ साहित्यिक अशोक बागवे, नाट्यदिग्दर्शक अशोक समेळ तसंच सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी प्रधान यांच्या योगदानाची आठवण करून दिली. यावेळेला प्रधान यांच्या कुटुंबातील सदस्य तसंच महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापक आणि कर्मचारी उपस्थित होते.